आठ चोवीस रोजी रात्री अकरा वाजण्या सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की खेलारवाडी येथे राहणारे गजेंद्र शिंदे वय पंचावन्न वर्षे यांचे शिरबाईच्या फॉरेस्टच्या एका रोडच्या बाजूला मर्डर केलेले आणि त्यांची बॉडी पडलेली आहे म्हणून जशी माहिती मिळताच आम्ही स्टाफसह तिथे पोहोचलो आणि पंढरपूरचे डीवायस पी सर भोसले सर यांना माहिती दिली ते सुद्धा स्पॉटवर आले आणि स्पॉट व्हेरीफाय केले आणि ती बॉडी ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले आणि तिथं स्पॉटवर काही प्रत्यक्ष तसे साक्षीदार होते त्यांनी सांगितले की बा यांचं जो मर्डर आहे त्यांचंच नातेवाईक सागर इंगोले यांनी केलेलं आहे डोक्यात रॉडने मारून तेवढं माहिती मिळतात तसे सागर इंगोले विरोधात आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल केला त्याचा तपास तपास सुरू केला तर तो मिळून येत नव्हता पत्नीसह कुठेतरी पळून गेलेला होता म्हणून दोन टीम तयार केली त्याला पंढरपूरच्या पलीकडे वाखरीच्या भागात तो मिळाला त्याला घेऊन येऊन काल रात्री त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आज रोजी माननीय न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्याला तीन नऊ चोवीसपर्यंत पोलीस कोठडी दिलेला आहे सदरगुनाच्या अधिक तपास चालू आहे